नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजित दादांनी मिटकरी अन हाकेंना झापलं. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातून अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना चांगलं झापलंय. गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते आणि लक्ष्मण हाके यांच्यात शाब्दिक युद्ध होताना दिसतंय. यावेळी टीका करताना त्यांच्या भाषेचा स्तर देखील खालावल्याचं दिसून आलं. यावरून अजित पवारांनी हाके आणि मिटकरींना झापलं असून एकत्र येण्याबाबत आम्ही बोलायला खंबीर आहोत, अशी तंबीच अजित पवार यांच्याकडून अमोल मिटकरी यांना देण्यात आली आहे. तर काही जण जाणीवपूर्वक बदनामी करत आहेत, अशी टीका अजित पवार यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर केली आहे. लक्ष्मण हाके यांनी अजित पवार यांच्यावर टोकाची टीका केल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यावर आक्रमक झाले. अशातच लक्ष्मण हाके यांनी अजित पवार यांच्यावर केलेल्या टीकेबाबत माफी मागावी अशी मागणी देखील केल्याची पाहायला मिळते.
कधी कधी प्रवक्ते लोक, आमदार लोक त्यांना माहिती नसताना पण बरंच काही सांगायचा प्रयत्न करतात. फार महत्वाचे प्रश्न विचारले तर सरळ प्रवक्त्यांनी आणि आमदारांनी सगळ्यांनी सांगावं की याबद्दल वरिष्ठ नेते काय ते बोलतील. प्रत्येकाने बोलण्याचं काही कारण नाही, आम्ही बोलायला खंबीर आहे. बाकीचं काय बोलायचं तुम्ही बोला, कारण नसताना वेगळे प्रश्न निर्माण होतील. काही जण जाणीवपूर्वक आपलं सरकार आल्यापासून पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. अजित पवारांनी बजेट कमी केलं. गेल्या अर्थसंकल्पापेक्षा आपण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी विकास विभागाला वाढवून दिलं एक्केचाळीस टक्के, सॉरी मी चाळीस टक्के म्हटलं, एक्केचाळीस टक्के. हे पुढे येतच नाही. कुणीतरी सांगतं अजित पवारांनी अन्याय केला.